विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स आपल्या टीमतर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आजचा जो विषय आहे तो म्हणजे Maharashtra राज्यामधील सीईटी सेल मार्फत एमबीबीएस bds चा जो पहिला राऊंड झालेला आहे, online stray vacancy round one, याचा रिझल्ट आज पंधरा नोव्हेंबर रोजी लागलाय. याच्या नंतरची पुढे पुढील प्रोसेस कशी असू शकते या संदर्भात उत्सुकता आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी आपल्याला जे काही कॉलेज जे चॉईस फिलिंग आपल्याला स्ट्रे वेकन्सी राऊंड वन मध्ये दिलेली होती ते चॉईस फिलिंग तुम्हाला इथून पुढच्या स्ट्रे वेकन्सी राऊंड मध्ये धरलं जाईल. कदाचित आज आता आपला रिझल्ट लागल्यामुळे पंधरा तारखेला जो काही आज शनिवार होता, बँक ओपन नव्हती आणि रिपोर्टिंगसाठी जी डेट आहे ती आपल्याला सतरा तारखेच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आहे, म्हणजे सोमवारी. तर सोमवारी एका दिवसामध्ये डीडी काढून कॉलेजवरती जाणं शक्य नाहीये किंवा काही जणांचं बीएमएसचं ऍडमिशन पण असू शकतं, अशांना ते कॅन्सल करून तिथे जाणं शक्य नाही. त्यामुळे दोन दिवस एक्सटेंड होऊ शकतो. एकोणीस तारखेपर्यंत किंवा वीस तारखेपर्यंत हा राऊंड एक्सटेंड होऊ शकतो. म्हणजे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला online stray vacancy round one मध्ये चॉईस फिलिंग आपल्याला आपल्याला रिपोर्टिंग करता येऊ शकणार आहे. आता दुसरा त्याच्यापुढे online stray vacancy round two कसा होऊ शकेल, तर नुसती लिस्ट लागेल, म्हणजे ज्यावेळी रिपोर्टिंगची वेळ संपेल ना त्यानंतर जे काही व्हेकंट सीट आहेत त्याच्या संदर्भातले एक लिस्ट लागू शकेल. आता चॉईस फिलिंगसाठी वेळ मिळत नाही, आपण जे चॉईस फिलिंग दिलेली आहे तीच तुम्हाला गृहीत धरली जाते. मग तुम्हाला ज्यावेळेस याच्यामध्ये सिलेक्शन झालं तर तुम्हाला आणखी एक दोन दिवस दिले जाईल. किंबहुना आता इथून पुढे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचा दुसरा राऊंड हा फक्त गव्हर्नमेंटच होऊ शकेल. आता गव्हर्नमेंट bds आणि एमबीबीएस मध्ये काही सीट्स असतील तर तेच सीट्स फक्त तुम्हाला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये अलॉटमेंट होईल. म्हणजे काही मला वाटतं गेल्या वेळेसच एमबीबीएसचे खूप कमी सीट्स राहिले होते, तर आता तर अगदी दोन पाचच असतील किंवा राही पण राहणार पण नाही. bds चे मात्र थोडेसे राहू शकतात, काही दहा पाच पन्नास पंधरा वीस राहू शकतात. त्याच्यासाठी एक छोटा राऊंड लागू शकतो. आणि सर्व प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या सीट्स मात्र online stray vacancy round two three four असे करूनच घेतले जाते. आता एक कोर्टाचा सुप्रीम हायकोर्टाचा डिसिजन झालेला आहे की काही कॉलेजेसमध्ये सीट्स वेकंट राहिल्यामुळे जो काही राऊंड मधून नाही होणार तर त्यासाठी तुम्हाला इन्स्टिट्यूट लेवल राऊंड किंवा स्पॉट राऊंड यावर्षी होणार आहे, तो पण डिक्लेअर होईल. परंतु या राऊंडच्या नंतर जो राऊंड होईल तो स्पॉट राऊंडच डिक्लेअर होऊ शकतो. आता इथून पुढे online stray vacancy round one नंतर online stray vacancy round two हे फक्त एमबीबीएस bds च्या गव्हर्नमेंटसाठीच होईल आणि जे प्रायव्हेट आहे त्याचा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड डिक्लेअर होऊ शकतो. इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये कसं असतं, सर्व विद्यार्थी आजपर्यंत जे इलिजिबल आहेत म्हणजे ज्यांना आजपर्यंत काहीच मिळालेलं नाही ऑल इंडिया कोट्यामध्ये एमबीबीएस bds मध्ये किंवा Maharashtra राज्यातल्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड पर्यंत एक पण एमबीबीएस bds चं कॉलेज मिळालेलं नाही, अशा विद्यार्थ्यांची एक लिस्ट पब्लिश होते आणि या लिस्टमध्ये त्याला इलिजिबल कॅन्डिडेट लिस्ट असं म्हणतो. म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये तुम्ही पार्टिसिपेट होण्यासाठी तुम्हाला एक लिस्ट पब्लिश होते की या लिस्टमधल्या विद्यार्थ्यांनी फक्त तिथं जाऊन फॉर्म भरता येऊ शकतो. अशा प्रकारचे सर्व विद्यार्थी जे इलिजिबल असणार आहेत, सर्व विद्यार्थी त्या त्या संस्थेचे, जे आता समजा एखादं कॉलेज मेडिकलचं प्रायव्हेट कॉलेज असेल किंवा bds असेल तर त्या ठिकाणी किती सीट्स वेकंट आहेत त्यावरती आधारित जेवढे काही कॅटेगरी वाईज असतील ते ते सीट्स तुम्हाला सीट मॅट्रिक्स येतात, त्याच्यासाठी स्पॉट राऊंड किंवा इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असं म्हणतात. मग हा राऊंड ऑनलाईन स्वरूपामध्ये होतो का? हो, तो सुद्धा ऑनलाईन स्वरूपामध्ये होतो किंवा इन्स्टिट्यूट लेवलवरती होतो. आता बऱ्याच वेळा पाठीमागच्या दोन तीन वर्षामध्ये मेल करायला सांगितले, म्हणजे तुम्हाला सर्व कॉलेजेसचे मेल दिलेले आहेत आणि त्यावरती तुम्ही मेल करायला, म्हणजे घरी बसून आपण मेल पण करू शकतो. आणि मेल केल्यानंतर त्या मेलमधून सिलेक्शन यादी कॉलेज लेवल काढणार, सीईटी सेल आता काढणार नाही, कॉलेज काढणार आणि ती लिस्ट त्यांच्या बाहेरच्या नोटीस बोर्डवरती पब्लिश होणार. आणि असे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडचे दोन तीन छोटे छोटे तुकडे होऊ शकतात. आता याच्यामध्ये अडचण काय की मेल मात्र खूप लोक करू शकतात, म्हणजे अगदी जास्त मेल येऊ शकतात किंवा वेगवेगळ्या वेगवेगळ्या माणसांचे मेल ह्याच्यामध्ये येऊ शकतात. त्यामुळं मेल केले की खूप मोठी संख्या होते, त्यामुळं आणखी थोडंसं मेरिट कॉम्पिटिशन वाढू शकतं. जर मेल न करता इन्स्टिट्यूट लेवलवरती डायरेक्ट फिजिकल स्वरूपामध्ये फॉर्म भरायचा असेल तर मात्र तुम्हाला प्रत्येक कॉलेजवरती जाऊन आपण फॉर्म भरणं अशक्य असतं. आणि सिलेक्शन झाल्यानंतर मग तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फीजचा चेक किंवा कॅश तरी किंवा कॅश तर नाही, डिमांड ड्राफ्ट असणं आवश्यक आहे त्या वेळेमध्ये. आता ते असण्याची थोडीशी अडचण असू शकते, तर तुम्ही कॉलेजची माहिती घेऊन तुम्ही त्यामध्ये भाग घेऊ शकता. एकंदरीत online stray vacancy round one नंतर टू होणार आहे, टू किंवा थ्री होणार असतील किंवा दोन तीन जरी राऊंड झाले तर ते सगळे राऊंड फक्त प्रायव्हेट कॉलेजचे होते, फक्त प्रायव्हेट कॉलेजचे होते, ते सॉरी ते फक्त गव्हर्नमेंट कॉलेजचे होतील एमबीबीएस bds च्या ऑनलाईन स्वरूपामध्ये. आणि स्पॉट राऊंड जो आहे तो प्रायव्हेट कॉलेजच्या इन्स्टिट्यूट लेवलवरती होईल. तो मेल करून तर होऊ शकेल, म्हणजे एकाच विद्यार्थ्याने पाच दहा कॉलेजला मेल करता येऊ शकतात किंवा कॉलेजवरती जाऊन तुम्ही स्वतः फिजिकली फॉर्म भरावा लागते, त्यावेळेस मात्र तुमच्याकडे लिमिटेशन्स येतात, तुम्ही दोन किंवा चार पाच कॉलेजमध्ये जाऊन फॉर्म भरू शकता. आता काही वेळा फॉर्म कोणी भरू शकतो, ते झेरॉक्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स तर सगळे नसणारच आहेत, सगळ्या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. जे काही तुम्ही इलिजिबल कॅन्डिडेटच्या लिस्टमध्ये असेल तर तुम्ही जाऊन तिथे झेरॉक्स आणि तिथला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. मग त्या पिरियडमध्ये जेवढे फॉर्म भरले जातात त्याच्यामध्ये तुमची सिलेक्शन यादी पहिली लागते, लगेच तुम्हाला एक दिवस दिला जातो चॉईसिंगसाठी, नंतर दुसरी लागते. असे दोन तीन छोटे छोटे राऊंड इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये होत असतात. त्यामुळे इन्स्टिट्यूट लेवल राऊंडसाठी आपल्याला काही प्रॉब्लेम म्हणजे जे काही काटावरचे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्याला याच्यामध्ये जर समजा तुम्ही फॉर्म भरला तर मिळू शकत असते. परंतु ही जी ही जी प्रक्रिया आहे ती सगळी अंतिम टप्प्यात येऊन ठेपलेली आहे. म्हणजे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड वनच्या नंतर जवळजवळ ऍडमिशन मिळण्याची पॉसिबिलिटी आहे ती खूप कमी झालेली आहे. आता प्रायव्हेट कॉलेजमध्ये जे जे काही येणार मॅनेजमेंट सीट्स आहेत, त्याला आयक्यू सीट्स म्हणतो, त्याच्यासाठी मात्र स्पॉट राऊंडमध्ये मात्र तुम्हाला कमी मेरिटच्या विद्यार्थ्यांना सुद्धा स्पॉट स्पॉट राऊंडमध्ये मिळू शकणार आहे, कारण ती फीज तुम्ही अफोर्ड करू शकणार नाही असं गृहीत धरून तुम्हाला कमी मार्क्सला विद्यार्थ्यांना सुद्धा कॉलेज मात्र तुम्हाला ऍडमिशन देऊ शकणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्पॉट राऊंडमध्ये भाग घ्यायचा असे विद्यार्थी कॉलेजशी अप्रोच होऊ शकतात. परंतु कॉलेज बरोबर तुम्हाला अप्रोप्रिएट अप्रोच होता येत नसेल तर तुम्ही आमच्या टीमशी संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष भेटीच्या माध्यमातून तुम्हाला जे online online stray vacancy round असेल किंवा ऑफलाईन इन्स्टिट्यूट लेवल राऊंड ज्याला आपण स्पॉट राऊंड म्हणतो त्याच्यामधल्या मार्गदर्शनची सिरीज आमच्याकडे निश्चित आहे. तर जे तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही ते आमच्या टीमशी संपर्क करू शकता, तुम्हाला त्याच्यामधलं मार्गदर्शन शंभर टक्के मिळेल. मग ते इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे मॅनेजमेंट कोटा असू दे किंवा मेरिट कोटा असू दे. आता बऱ्यापैकी काही गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट वेकंट नाहीये, काही कॉलेजेसमध्ये सीट वेकंट आहेत, त्याच्यामधली संख्या कोणती राहते बाबा नेहमीप्रमाणे, तर एक तर वेदांता मेडिकल कॉलेज पालघर, सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळ सिंधुदुर्ग म्हणजे त्याला कुडाळ आपण म्हणू, नंतर आता जे परभणी मेडिकल कॉलेज परभणी, त्याचबरोबर जे काही नवीन कॉलेज आल्या असल्यामुळे Sakhubai Katkade medical college Kopargaon, Malati medical college Murtijapur, N Y Tasgaonkar medical college and research centre Karjat, अशा वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये काही सीट्स वेकंट राहू शकतात. त्यासाठीचं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला शंभर टक्के करू. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊ. neet यूजी दोन हजार सव्वीस साठी प्रयत्न करणाऱ्या, रिपीट करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे जे काही टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून गायडन्सची सिरीज सर्व टप्प्यावरती मेरिटच्या मेरिटच्या विद्यार्थ्यांसाठी, मॅनेजमेंटच्या, त्याचबरोबर I Q, N R I quota, institute level round किंवा प्रत्येक टप्प्यावरती फी स्ट्रक्चर, डॉक्युमेंटेशन या सर्व डिटेल्स गोष्टी, अभ्यास, अभ्यासामधलं टेन्शन, मानसिक संतुलन, त्याचबरोबर पेरेंटिंग, विद्यार्थी पालक नातं, घ्यावयाची काळजी, परीक्षेमध्ये असणाऱ्या सर्व गोष्टी, नियम, या सर्व गोष्टीचा लेखाजोखा आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी आपल्या ह्या व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून आपण शंभर टक्के प्रत्येक टप्प्यावरती ही गायडन्सची सिरीज तुम्हाला चालूच ठेवेल. त्यानंतर तुम्हाला तुमचं ते काही रिफंड आहे म्हणजे वेगवेगळ्या संस्थांकडे भरलेल्या डिपॉझिटच्या रिफंडच्या संदर्भात आम्ही व्हिडिओ टाकू, त्याचे लिस्ट पण तुम्हाला टाकूया. त्याचबरोबर तुमचे जे काही अभ्यासामध्ये कोणते कोणते बुक्स लागतात त्या संदर्भातला व्हिडिओ आम्ही टाकूया. नंतर त्याचबरोबर तुमच्याकडे जी काही स्कॉलरशिपसाठी तुम्हाला अर्ज करायचा त्या संदर्भातल्या सुद्धा गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू शकू. एवढंच या निमित्ताने सांगून आता आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड नंतर पुढे काय या संदर्भातला डिटेल अभ्यास करण्याचा प्रयत्न केला. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.